समारंभास उपस्थित शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री सीतारामजी मंत्री, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सहसचिव आदरणीय श्री जयप्रकाशजी बिहानी, संस्था कार्यकारिणी मंडळाचे सन्माननीय सदस्य श्री अजित खान पठाण, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्री संजय पिंपळगावकर सर, पालक शिक्षक संघाचे सर्व सन्माननीय उपस्थित सदस्य, सेवानिवृत्त कर्मचारी, माता पालक संघ परिवहन समिती सदस्य, माजी विद्यार्थी, प्रशालेतील सर्व शिक्षक वृंद, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिनाचा 77वा वर्धापन दिन सर्व देशात मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. अनेक क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक, थोर देशभक्त या सर्वांच्या त्याग, समर्पण आणि बलिदानातून हा स्वातंत्र्याचा दिवस उजाडला. आजचा दिवस त्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे, त्या सर्वांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. आजचा दिवस हा सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे, सर्व भारतीयांसाठी आनंदाचा आणि सणाच्या स्वरूपात उत्सवाचा हा क्षण आहे. आणि म्हणून सर्वांना प्रशालेच्या वतीने या वर्धापन दिनाच्या खूप खूप मी हार्दिक शुभेच्छा देतो. रंग बलिदानाचा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचरावा, जयघोष भारताचा आसमंतात गुंजावा, जयघोष भारताचा आसमंतात गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. जय हिंद, जय हिंद.